चला मंडळी, दिवाळी स्पेशल आज आपण चकलीची भाजणी कशी करायची आणि परफेक्ट भाजणी कशी करता येईल ते बघणार आहे. इथं तुम्ही बघू शकता चकली कशी आपली बनलेली आहे. ते अजिबात चकलीमध्ये तुटत नाही किंवा तेलामध्ये विरघळत नाहीये आणि ही चकली आहे ती अतिशय खुसखुशीत अशी खस्ता बनते. तर चला तर मग आपण इथं संपूर्ण चकलीची भाजणी कशी करायची त्याची माहिती मी इथं दिलेली आहे, तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि याच्या संपूर्ण डिटेल रेसिपी हवी असेल तर तुम्हाला मोठा व्हिडिओ यूट्यूबवरती Sangita's Homey Kitchenवरती पाहता येईल. बघा काय मस्त काटेदार अशी आपली बिना तेलकट अशी चकली आहे ती तयार होते आणि खायला अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत अशी तयार होते. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी चकलीसाठी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ तो सुरुवातीला साफ करून घेतलेला, त्याबरोबर चणा डाळ घेतलेली आहे, पोहे घेतलेले आहेत, उडीद डाळ, मूग डाळ आणि याचबरोबर शाबू तांदूळ, जिरा आणि धने हे सगळे पदार्थ ते सुरुवातीला चांगले स्वच्छ करून घ्यायचे, साफ करून घ्यायचे, त्यातील घाण वगैरे काढून घ्यायची. त्यानंतर एका नॅपकिनवरती किंवा कॉटनच्या कापडाने सगळे पदार्थ आहेत ते चांगले पुसून घ्यायचे, म्हणजे डाळी आणि जे तांदूळ आहेत ते. आता इथं सुरुवातीला मी तांदूळ पुसून घेतलेला आहे आणि तांदूळ असा मीडियम ते स्लो गॅसवरती चांगला भाजून घेतला. त्यानंतर डाळ पण मी त्याच पद्धतीने भाजून घेतलेली आहे. खरपूस चांगली डाळ भाजून घ्यायची, थोडी थोडी डाळ घालायची आणि भाजून घ्यायची आहे. कढई मोठी असेल तर एकदम डाळ घातली तरीही चालू शकतं. त्यानंतर याच्यामध्ये मी उडदाची डाळ घातली, तीही डाळ अशाच पद्धतीने भाजून घेतलेली. बाकीचे जे सगळे पदार्थ होते ते पण अशाच पद्धतीने इथे मी भाजून घेतलेले आहेत. आता इथं बघू शकता आपले तांदूळ तयार आहेत भाजून, डाळ तयार आहे, सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत, पोहे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण याचं प्रमाण काय घेतलेले ते सांगते तुम्हाला. याच्यामध्ये मी तांदूळ आहे तो 7 ग्लास घेतलेला आहे. कोणत्याही एका ग्लासच्या मापाने तुम्ही घेऊ शकता किंवा वाटीच्या साहाय्याने घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये 2.5 कपापेक्षा थोडंसं जास्त आहे ती चणा डाळ घेतलेली. तुम्ही तर चणा डाळ 3 ग्लास केली तरीही चालू शकते. 2.5 ते 3 ग्लास याच्यामध्ये चणा डाळ ॲड करायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये एका ग्लासला थोडासा कमी आहे तो शाबू तांदूळ घेतलेला आहे. आता इथं मी चणा डाळ मोजून टाकलेली आहे, इथं बघू शकता. त्यानंतर उडदाची डाळ आहे तीही एका ग्लासला थोडीशी कमी घेतलेली आहे. फक्त मूग डाळ इथं मी अर्धा ग्लास घेतलेली आहे, पोहा 1 ग्लास घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये जिरा 1 वाटी आणि धने 1 वाटी घेतलेला आहे. उडदाची डाळ इथं 1 ग्लासला थोडीशी कमी घेतलेली आहे. चला तर मंडळी, आता हे सगळं आपले पदार्थ इथे भाजून झालेले छानपैकी थंड करायचे आणि त्यानंतर गिरणीमध्ये जाऊन दळून आणायचे. दळत असताना याचं पीठ आहे ते भाकरीला आपण जसं पीठ दळून आणतो तसं दळून आणायचे. जास्त भरड काढायचा नाही, जास्त भरड काढला तर आपली चकली बिघडली जाते. बघा अशा पद्धतीनं त्याचं पीठ दळून आणायचं आहे.